आजचा हा कार्यक्रम खास करून सगळ्यांसाठीच एक सुवर्ण म्हणायला लागेल. राजकारणाच्या पटलावरती कधी काय होईल हे आपण सांगू शकत नाही. आपला सहकारी या ठिकाणून बाहेर जातो आणि पुन्हा तो आपल्या घरी यायला पाहिजे ही आपली अपेक्षा असते. आणि राजकारणामध्ये विकासात्मक ज्या वेळेला गोष्टींकडे वाटचाल करताना दादा हे विकास पुरुष आहेत आणि त्यांना जोडीला जोड आपल्याला आता चांगली मिळणार आहे. कारण एकीकडे संघटनात्मक गोष्टीची चांगली बांधणी करण्याचं काम हे आपले उपनेते संजयराव कदम यांच्याकडे आहे. आणि आत्ता जर बघायला गेलं तर आपल्याला आपल्या दाबो दापोली विधानसभेला पक्षाच्या याला चांगलं वेटेज आहे. एकीकडे आपले नेते आहेत आणि उपनेतेपद सुद्धा आपल्याला या दापोली विधानसभेला मिळालेलं आहे. त्यामुळे संघटनात्मक दृष्टीने आपल्या सगळ्यांसाठी ही चांगली गोष्ट आहे. आतापर्यंत आपण प्रत्येक वेळेला संघर्ष करत आलोय आणि आज चांगला योग या ठिकाणी आलाय की पुन्हा एकदा एक दिलानी आणि एक जोमाने काम करण्यासाठी आपण सगळेजण सज्ज होतोय. त्यामुळं खेड शहराच्या वतीने मी या ठिकाणी भाऊंचं मनपूर्वक स्वागत करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसे उपस्थित आपल्या जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख शशिकांत चव्हाण साहेब, अण्णा कदम साहेब, व्यासपीठावर उपस्थित सर्व माझे मार्गदर्शक, सर्व मान्यवर, कारण वेळ खूप झाला आहे, अजून बोलण्याचे वक्ते खूप आहेत आणि आपल्याला आज भाऊंचे विचार ऐकायचे आहेत. कारण गेले बारा वर्ष आपण त्यांचे विचार, चौदा वर्ष आपण त्यांचे विचार ऐकले नाहीत, ऐकले पण आपल्या विरुद्ध ऐकले आणि आज आपण आपल्या सांगत्या सामील झाल्यानंतर ते आपण ऐकणार आहोत. आज खरोखरच भाऊंनी चांगला निर्णय घेतला, त्यांच्या सहकाऱ्यांनी चांगला निर्णय घेतला.
आज गेली चौदा वर्ष आपण जो संघर्ष केला होता, प्रत्येक गावात प्रत्येक वाडीचा संघर्ष होता, तो संघर्ष आज मला वाटतंय नव्वद टक्के ते मिटलेला आहे, दहा टक्के थोडा बाकी आहे. तो सुद्धा आपण आता भाऊ आल्यानंतर प्रत्येक गाव वाडीमध्ये गेल्यानंतर तो सुद्धा संघर्ष मिटवू, म्हणजे प्रत्येक वाडीमध्ये कुठे भांडणं जाणार नाहीत, संपूर्ण गावं वाडे आपल्या एक दिलानं एक मुखानं चालतील. आज खरोखरच भाऊंनी जो चांगला निर्णय घेतलाय, आज भाऊंच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यात काम करत असते वेळी खरोखरच आपण यापुढे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण तालुक्यात काम करणार आहोत. आज आपले सर्व शिवसैनिक असतील, नवीन जुनं हा वाद यापुढे आपण कुणी करायचा नाही. संपूर्ण एक दिलानं आपण येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुका असतील, पंचायत समिती निवडणुका असतील, ह्या एक दिलानं काम करून आपण शिवसेनेचा उमेदवार कसा निवडून येईल ह्याचा आपण सर्वांनी प्रयत्न करायचे आहेत आणि शंभर टक्के आपण निवडून येणार. मला वाटतं ग्रामपंचायत सर्व विनोद व्हायला पाहिजेत, कारण आज प्रत्येक गावामध्ये भाऊ आले म्हटल्यानंतर आपले विरोध संपलेले आहेत, कोण विरोध शिल्लक राहायला असं मला वाटत नाही. म्हणून प्रत्येक येणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुका या बिनविरोध व्हायला पाहिजेत. त्याची सुरुवात पहिली माझ्यापासून होणार आहे, कारण भाऊ आल्यानंतर पहिली ग्रामपंचायत निवडणूक माझीच आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी बसून योग्य तो निर्णय घेऊन ग्रामपंचायत कशी बिनविरोध होईल याचा प्रयत्न आपण सर्वांनी करू. आपण एकमेकांना म्हणजे जे आपले कार्यकर्ते असतील त्या कार्यकर्त्यांना सर्वांना सांभाळून घेणं गरजेचं आहे. कुणीही आपसात कुठल्याही प्रकारचा वादविवाद न करता यापुढे आपण दादांच्या भाईंच्या पाठीशी झालो, अण्णांच्या पाठीशी झालो, चव्हाण साहेबांच्या पाठीशी झालो, तसंच आपण सर्वांनी भाऊंच्या पाठीशी राहून या ठिकाणी भाऊंना आता उपनेतापद भेटलेलं आहे. फक्त त्यांना आपल्या फक्त काय खेड तालुक्याची किंवा दापोली मतदारसंघाची जबाबदारी नाही आहे, त्यांना संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी आहे. उपनेतेपद म्हटल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरणार आहेत. ते फिरत असतेवेळी आपला खेड तालुका त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहायला पाहिजे आणि ती अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. एक भाऊंना मी एक माहिती माझी दिलगिरी व्यक्त करेल, कारण गेले चौदा वर्ष संघर्ष करत असतेवेळी माझ्या बोलण्यातून कधी आपल्याबद्दल अपशब्द गेला असेल तर या ठिकाणी मी दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण मोठ्या मनाने मला माफ कराल ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. कारण आज शेवटी पक्ष म्हटल्यानंतर आम्हाला सुद्धा त्यावेळी प्रतिरोध द्यावा लागलं, पण आमचा मध्ये एक नाईलाज होता. पण आज आपण जो चांगला निर्णय घेतला त्या निर्णयाला आम्ही खेड तालुक्याच्या वतीनं कुठेही तडा जाऊ देणार नाही. तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी काम करून येणाऱ्या सर्व निवडणुका आपण एक दिलाने एक मताने जिंकून शिवसेनेचा भगवा झेंडा या ठिकाणी फडकवत ठेवू आणि आपली सुद्धा राजकीय उंची जास्तीत जास्त कसं वाढेल ह्याचा आम्ही सर्व नक्कीच प्रयत्न करू. तुम्हा-, तुम्हाला पुन्हा एकदा शिवसेना खेड तालुक्याच्या वतीनं या पक्षामध्ये आपण आल्याबद्दल, आपल्या उपनत भेटल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सत्कार सोहळ्यानिमित्त ज्यांचा सत्कार सोहळा आहे ते आपले शिवसेना उपनेते संजयराव कदम साहेब, त्याचबरोबर जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण साहेब, तालुका प्रमुख धाडवे साहेब, तालुका संघटक महेंद्र भोसले, शहर प्रमुख कुंदन सातपुते, आमच्या तालुका संघटक मुग्धा भोसले, त्याचबरोबर उपजिल्हा संघटक सुप्रिया पवार मॅडम, सुनील मोरे, जीवन आमरे, त्याचबरोबर इकडे बसलेले तालुका प्रमुख अरुण चव्हाण, आमचे ऐनकर साहेब, बापू आमरे, त्याचबरोबर आमचे अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष काय नाव आपलं मुस्ताक मुस्ताक नांदगावकर, उपस्थित सर्व प्रभाकर आमरे, उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ समोर बसले सगळे शिवसैनिक. बापू आमरेंनी जो उल्लेख केला की भाऊ शिवसेनेत येतील, स्वप्नातून वाटत नव्हतं. मी स्वप्नातच असताना रात्री पावणे बारा वाजता मला फोन आला आणि भाईने माझ्या फोन दिला आणि भाऊ बोलायला लागले. खरोखर पावणे बारा वाजता तो सारखे झोपेत होता. त्यावेळेला फोन आल्यानंतर मी पण स्वप्नातच असं मला वाटत होतं आणि त्या स्वप्नातच त्यांच्याकडे बोललो. अर्धा एक तास मी विचार करत बसलो. सकाळी उठल्यानंतर माझ्या खरोखर भाईंचा फोन आला, फोन चेक केला मी, खरोखर भाईंचा फोन रात्री आला होता काय. म्हणजे अशा प्रकारे सगळ्यांनाच ते स्वप्न वाटते. पण भाऊ खरोखर आपण एक चांगला निर्णय घेतला की आपण गेले अनेक एकोणीशे नव्वद पासून एकोणीशे नव्वद पासून आपण एकत्र काम, एकोणनव्वद पासून आपण काम करत होतो. आम्ही सगळे एकोणनव्वदला इथे आल्यानंतर आपण सगळे एकत्र काम करत होतो आणि दोन हजार अकरा पर्यंत आम्ही चांगल्या प्रकारे काम केलं सगळ्यांनी. आणि मध्ये तिथे पक्षाला आपल्या नजर लागली, भाऊ संघर्षासाठी गेले, भाऊ स्वतःसाठी दुसऱ्या पक्षात गेले नाहीत. त्यावेळेचे काय आम्ही सगळे साक्षीदार आहोत. त्यावेळेस कशासाठी भांडले, पक्षाजवळ कशासाठी भांडले गेले आणि कशातून आमच्या बाजूला गेले आणि त्यांनी त्यांचं त्यांचं उद्दिष्ट त्यांनी साध्य केलं. ते तिथे आमदार झाले, ते त्यांनी त्यांच्या त्यांचा त्यांनी भवितव्याचा विचार नंतर पुढे झाला, पण तेव्हा अगोदर गेले ते पक्षातून जाताना त्यांनी असा कुठलाही विचार केला नव्हता मी आमदार होईल किंवा मला कुठल्याकडे मदत पद मिळेल, हो बरोबर ना. आणि अशा प्रकारे ते नंतर आम्ही मग सगळे संघर्ष करत बसलो. गेली चौदा वर्ष आम्ही, मी वर्ष तेरा मोजले, पण त्यांनी एक वर्ष आम्ही दोन हजार बारा पकडलं, पण त्यांनी सांगितलं दोन हजार अकरालाच मी गेलो. आणि ते खरं आहे, दोन हजार अकरा जिल्हा परिषद तेव्हा निवडणूक झाली अध्यक्षाची आणि त्यावेळेला ते तो विषय केला. माझा माझ्या वाढदिवसाच्या दिवशीच एक जूनला तेव्हा भाऊ रत्नागिरीतून जे आले ते तिकडून वारा घेऊन आले होते इकडे. माझा वाढदिवस केला दुसऱ्या दोन दोन जूनपासून भाऊने आम्ही एक इथे एक मेळावा घेतला आणि त्या मेळाव्याला मी जुन्या आठवणी सांगतो की त्या मेळाव्याला जवळजवळ पाच ते सहा हजार लोक होती. तो आम्ही जो मेळावा केला पाच सहा हजार लोक त्या मेळाव्यात होते आणि भाऊंच्या बाजून सगळे होतो. आणि मग भाऊंच्या पक्ष सोडायचा निर्णय घेतल्यानंतर बऱ्याचशा लोकांनी मग आम्ही माघार घेतली आणि मग त्यांनी त्यांच्या प्रकारे त्यांनी काम केलं, आम्ही आमच्या पद्धतीने काम केलं. पण संघर्ष होत होता पक्षामध्ये होत होता, पण कार्यक्रमामध्ये कार्यकर्त्यामध्ये कधी संघर्ष आला नाही. त्यांच्याने आमच्या समोर समोर आम्ही कधीच संघर्ष आला नाही. हो, एक गोष्ट मला आता समाधानी वाटते की जे आपले कार्यकर्ते, काही कार्यकर्ते आम्हाला सांगायचे एखाद्या गावात माहीत झालं असेल आणि भाऊ पोचले की आम्हाला फोन यायचा, आमचा तिथे काही संबंध नाही, अरे तिथे भाऊ आले तुम्हाला यायला लागेल की आम्ही आपली आमची दिंडी घेऊन निघालो, काही संबंध नसायचा. त्यांना पण असेच फोन जायचे, भाऊ बरोबर ना, की एका आम्ही कुठे गेलो की त्यांना फोन जायचा, हे असं अशा प्रकारे व्हायचं. पोलीस स्टेशनला आम्ही गेलो तिथे असं व्हायचं, अहो ते भाऊंची माणसं तिथे आले, तुम्ही कोण आलेत नाही, तुम्ही या, मग आम्ही पोलीस स्टेशन तिथे आम्ही भानगडी करत बसायचं. म्हणजे अशा प्रकारे सगळं जे आता जे होतं ते सगळं आता सगळं मिटणार आहे. आपण एकत्र बसून पोलीस स्टेशनला जायचा विषय येणार नाही. अशा प्रकारे सगळे आपण एकत्र बसून तो आपला कार्यक्रम होणार आहे. मी सगळ्यात खरंच भाईंना पण धन्यवाद देईन, भाऊंना पण धन्यवाद देईन की त्या दोघांनी बसून कोणालाही मध्यस्थी न घेता ज्या वेळेला एकोणीशे नव्वदला भाऊंचे काम केले ते काम लक्षात घेऊन भाईंनी दोघांनी दो-, एका एकत्र बसून त्यांनी जो निर्णय घेतला आणि तो आपल्यासमोर ठेवल्यानंतर भाऊ एकही कार्यकर्ते कोणाचीही नाराजी नाही.
आपल्या ह्या तुमचे जुने सहकारी आहेत त्यातले एखादे कार्यकर्ते मला असं बोललं नाही की नाही काय झालं, एक झालं ते चांगलं झालं आणि आपला कायमचा संघर्ष मिटतो ह्याच्यामध्ये. आणि भाऊ आता आपण शेवटपर्यंत हा शब्द घ्या एकमेकाला द्यायचा, आपण सगळे शेवटपर्यंत एकत्र काम करायचं अशी तुम्हाला सगळ्यांना, म्हणजे भाऊंबरोबर आले सगळे कार्यकर्ते, आम्ही सगळे कार्यकर्ते, आम्ही तुम्हाला शब्द देतो, तुम्ही आपण सगळे आजपासून भाऊ या पक्षात आले म्हणून आहेत, भाऊ आता कायम आपलेच आहेत. उद्यापासून कोणी असा विचार करायचा नाही की पक्षात नवीन आले ते जुनेच कार्य आपले आपल्या आपले सहकारी आहेत असं आपण सगळ्यांना मी सांगतो. त्याचबरोबर आपण जो निर्णय घेतला त्या निर्णय स्वागत करून इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण जो कार्यक्रम आयोजित केला आहे आजचे सत्कार मूर्ती नवनिर्वाचित शिवसेनेचे उपनेते संजयराव उर्फ भाऊ कदम, अण्णासाहेब कदम, सचिन धाडवे, अरुण चव्हाण, आमचे बापू ऐनकर साहेब, नांदगावकर साहेब, आमचे प्रभाकरराव, या ठिकाणी भोसले, निकेतन पाटणे, आमच्या सुप्रियाताई, मुग्धाताई, सुनील, आमचा जीवन, आमच्या मुरड्याच्या ताई आणि उपस्थित आपण सर्व शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, आपण यायच्या अगोदरच आम्ही मिटिंगला सुरुवात केली आणि मी अर्धा अधिक <clears throat> प्रास्ताविक या ठिकाणी संपवलं होतं. भाऊ आले, सगळ्यांना आनंद झालेला आहे. कुठली काही कटुता असेल ती आजपासून सगळ्यांनी संपवायची आहे. आपल्या सर्वांना अंतिम आदेश असतो हा आपल्या रामदासभाईंचा. एकदा रामदासभाईंनी निर्णय घेतला की आपण त्या निर्णयामध्ये आपण कधीही चर्चा करत नाही. तेव्हा आपण सर्वांनी, जसं मगाशी सचिन भाऊंनी सांगितलं की आजपासून आपण सगळ्यांनी हातात हात घालून काम करायचं आहे. पूर्वी कोणी काय केलं होतं, भाऊ तुम्ही मनामध्ये खंत बाळगायची देखील काही कारण नाही, बरोबर की नाही? कारण भाऊनी पण तसंच आरोप केलेत ना, राजकीय आरोप होते ते, असे राजकीय आरोप होत असतात आणि त्याला प्रत्युत्तर येत असतात. ठीक आहे, हा विषय गेला. आता विषय म्हणजे मला सांगायचं आहे की एकोणीसशे नव्वद पासून एकोणनव्वद पासून आम्ही एकत्र काम केलंय. रामदासभाईंचा जो पहिला विजय होता कसा संघर्षमय होता ते भाऊ, आम्ही, अण्णा, आम्ही सगळ्यांनी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेलं आहे, धुरळा तुडवलेला आहे त्या ठिकाणी. आणि मगाशी त्यांनी एक मध्ये एक उल्लेख केला होता की दोन हजार नऊ दोन हजार नऊची परिस्थिती देखील आम्ही दोघांनी पाहिले आणि सगळं सोडून अण्णा संजयराव, मी त्यावेळेला गुहागरला होतो, माझ्या गुहागरला मिळालं, मला काहीतरी थोडंसं विचित्र वाटतंय. जी पहिली म्हणजे नव्वद पासून जे दोन हजार चार पर्यंत जी परिस्थिती होती, मला ही दोन हजार नऊ काहीतरी विचित्र, काहीतरी आपल्याला वेगळी स्ट्रॅटेजी करायला पाहिजे. मग मी अण्णा तुझ्याकडे बोललो, आपण सगळेजण एकत्र बसलो होतो, ठीक आहे, जे झालं ते गंगेला मिळालं, आता नवीन आपण सगळं करूया. बाई नव्वदला आमदार झाले, सत्त्याण्णवला म्हणजे पंच्याण्णवला परत आमदार झाले आणि मग मंत्री झाले. सत्त्याण्णवला जेव्हा म्हणजे शहाण्णवला नगरपालिका झाली, सत्त्याण्णवला जिल्हा परिषद पंचायत झाली, या ठिकाणी आपण शंभर टक्के यश मिळवलंय.
भाऊ आपल्याकडे आलेले आहेत, संघर्ष सगळा संपलेला आहे. पुन्हा एकदा आता खेड पुरता नाही, जो आपले मंत्री महोदय आहेत त्यांचा जो मतदारसंघ आहे या पूर्ण मतदारसंघामध्ये भाऊ सगळ्या नगरपालिका आणि सर्व जिल्हा परिषद पंचायत समिती शंभर टक्के निवडून द्यायचा हा तुम्ही आम्ही सगळ्यांनी भाईंना शब्द द्यायचा. हा तुम्ही आम्ही आज निर्धार करायचा आहे, निर्णय घ्यायचा आहे की काही झालं तरी खेड शंभर टक्के, दापोली शंभर टक्के आणि मंडणगड देखील शंभर टक्के. आज या ठिकाणी सदस्य नोंदणीची आपण सुरुवात केली आणि सदस्य नोंदणीचे फॉर्म दिलेले आहेत. सदस्य नोंदणीचा नंबर देखील दिलेला आहे सत्याहत्तर झिरो तीस सत्याहत्तर झिरो तीस. जे कोण नवीन आले असतील त्यांनी आपल्या मोबाईलमध्ये हा नंबर घ्या, सत्याहत्तर झिरो तीस आणि सत्याहत्तर झिरो तीस असा हा नंबर आहे. त्याच्यावर मिस कॉल देऊन सदस्य नोंदणी करायची. आठवणी सांगायला गेलं तर बऱ्याच आहेत आणि म्हणून मी त्याच्यामध्ये वेळ काढणार नाही. झालं गेलं गंगेला मिळालं. आपण म्हटलं की आता आपला टार्गेट आहे शंभर टक्के जिल्हा परिषद, शंभर टक्के पंचायत समिती, शंभर टक्के ग्रामपंचायत आणि शंभर टक्के नगरपंचायत. यासाठी आज आपण कटिबद्ध होऊया. पुन्हा एकदा मी भाऊ उपनेते झालेत त्यांना मनापासून त्यांना त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि इथे सांगतो. जय हिंद, जय जय महाराष्ट्र.